मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील 2025-26 साठीचा अर्थसंकल्प संसदेत सादर झाला. निर्मला सीतारामन या सर्वाधिक 8 वेळा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या पहिल्या महिला अर्थमंत्री ठरल्या. यंदाचा अर्थसंकल्प अनेक अर्थांनी विशेष आहे, कारण प्रमुख 5 क्षेत्रातील आमूलाग्र सुधारणांची मुहूर्तमेढ या अर्थसंकल्पातील तरतुदींमधून करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांनी अर्थसंकल्पापूर्वी व्यक्त केलेल्या अपेक्षेप्रमाणे लक्ष्मी माता उद्योग, कृषी आणि मध्यम वर्गावर प्रसन्न झाली आहे. वाढीला चालना देणं, समावेशक विकास, खासगी क्षेत्रातील गुंतवणूक, कुटुंबातील भावना उंचावणं आणि भारतातील वाढत्या मध्यम वर्गाची खर्च करण्याची क्षमता वाढवणं यांना या अर्थसंकल्पात प्राधान्य देण्यात आलंय. आज जाहीर झालेल्या या बजेटबद्दल माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारताच्या वाढीची क्षमता आणि जागतिक स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी कर आकारणी, ऊर्जा क्षेत्र, शहरी विकास, खाणकाम, वित्तीय क्षेत्र आणि नियामक सुधारणा या क्षेत्रात परिवर्तनशील सुधारणा सुरू करण्याचं या अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रथेप्रमाणे अर्थसंकल्पाच्या आदल्या दिवशी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25 या वर्षातल्या आर्थिक पाहणीचा अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर केला. देशाचा वास्तविक ढोबळ जीडीपीच्या वृद्धीवर चालू आर्थिक वर्षात 6.4% राहील असा अंदाज या अहवालात व्यक्त करण्यात आला. कृषी आणि सेवा क्षेत्राच्या पाठबळावर देशाची अर्थव्यवस्था सातत्यपूर्ण प्रगती करत असून ग्रामीण भागातील मागणीत वाढ होतीये. उद्योग क्षेत्राला मात्र देशाबाहेरून मागणी घसरल्याचा फटका बसलाय. जीडीपीमध्ये शेतीचं योगदान 0.75% वाढणार असून कृषी क्षेत्रच आर्थिक वाढीसाठी आवश्यक असल्याचं मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांनी म्हटलं होतं. त्यामुळे उद्योग क्षेत्रात आणखी मुक्तपणा आणून कृषी क्षेत्राला अधिक सवलती देण्यात येतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. त्याचंच प्रतिबिंब अर्थसंकल्पात दिसून येत आहे. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात परिवर्तनाचं पहिलं साधन म्हणून कृषी क्षेत्राचा उल्लेख सीतारामन यांनी केला. त्यासाठी अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली असून ती 3 लाख रुपयांवरून 5 लाख रुपयांवर नेण्यात आली. किसान क्रेडिट कार्डमुळे 7 कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना सहजपणे कर्ज मिळू शकेल. अशीच एक घोषणा तूर, उडीद, मसूर इत्यादी डाळींसाठी 6 वर्षांचं विशेष अभियान राबवण्याची आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो. सीतारामन यांनी पीएम धनधान्य कृषी योजनेची घोषणा करत सांगितलं की कमी उत्पादकता असलेल्या 100 जिल्ह्यांचा या योजनेत समावेश करण्यात येईल. याशिवाय उच्च उत्पादन देणाऱ्या बियाण्यांवर राष्ट्रीय मिशन सुरू करण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचं हे आहे की सरकारने कापसाच्या वाणांसाठी 5 वर्षांच्या मोहिमेची घोषणा केली आहे. विदर्भाच्या दृष्टीने ही मोठी संधी असेल. दरम्यान देशातील तरुणांना रोजगार पुरवण्यासाठी MSME सेक्टरमध्ये अनेक सवलतींची घोषणा सीतारामन यांनी केली आहे.
सरकार सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी कर्ज हमीची मर्यादा सध्याच्या 5 कोटी रुपयांवरून 10 कोटी रुपये करणार आहे. स्टार्टअपसाठी क्रेडिट गॅरंटी कव्हर सध्याच्या 10 कोटींवरून 20 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल आणि 27 फोकस क्षेत्रातील कर्जांसाठी हमी फी 1% कमी केली जाईल, अशा अनेक घोषणा त्यामध्ये आहेत. सरकार उद्यम पोर्टलवर नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगांना कस्टमाइज क्रेडिट कार्ड सुद्धा देणार आहे. त्याची मर्यादा 5 लाख रुपये. पहिल्या वर्षी किमान 10 लाख कार्ड जारी केले जातील असं अर्थमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. याशिवाय सरकार पहिल्यांदा उद्योग करणाऱ्या महिला, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील 5 लाख उद्योजकांसाठी 2 कोटी रुपयांचं मुदत कर्ज सुरू करणार आहे. प्राप्तिकराच्या स्लॅबमध्ये बदल करण्याची बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण करून सीतारामन यांनी मध्यमवर्गीयांना भेट दिली आहे. या अर्थसंकल्पात 12 लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. या निर्णयामुळे सरकारच्या तिजोरीवर 1 लाख कोटींचा बोजा पडणार आहे. मात्र तो सहन करून सरकारकडून ही भेट मध्यम वर्गाला देण्यात आली आहे. नव्या करप्रणालीनुसार 12 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही. 12 लाखांपर्यंत उत्पन्नाची मर्यादा पगारदार नोकरांना आहे. म्हणजे ज्यांचा पगार वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंत असेल त्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही. परंतु भांडवली उत्पन्न म्हणजे शेअर बाजारातील गुंतवणूक किंवा रिअल इस्टेटमधील नफा वगैरे तर त्यांना 4 ते 8 लाख रुपयांपर्यंत 5% आणि 8 ते 12 लाख रुपयांपर्यंत 10% कर भरावा लागेल. 12 ते 16 लाख उत्पन्न असलेल्यांना 15%, 16 ते 20 लाख उत्पन्न असलेल्यांना 20%, 20 ते 24 लाख उत्पन्न असलेल्यांना 25% आणि 24 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना 30% प्राप्तिकर भरावा लागणार आहे. पुढील आठवड्यात नवीन प्राप्तिकर विधेयक आणलं जाईल. विमा क्षेत्रासाठी FDI मर्यादा वाढवणार असून आता 74% ऐवजी 100% गुंतवणुकीला परवानगी असेल अशा घोषणाही त्यांनी यावेळी केल्या. दरम्यान सीमा शुल्क शुल्कातून पूर्णपणे सूट दिलेल्या औषधांच्या यादीत 36 जीवनरक्षक औषधं जोडण्याचा प्रस्ताव या अर्थसंकल्पात केला गेलाय. त्यामुळे विशेषतः कर्करोग, दुर्मिळ आजार आणि इतर गंभीर जुनाट आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. तसंच सीमा शुल्कात 5% सवलत असलेल्या औषधांमध्ये 6 जीवनरक्षक औषधं जोडण्यात आली आहेत. औषधं रुग्णांना मोफत पुरवली तर औषध कंपन्यांद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्ण सहाय्यक कार्यक्रमाअंतर्गत विशिष्ट औषधांना सीमा शुल्क शुल्कातून पूर्ण सूट देण्यात आली आहे. याशिवाय असंघटित क्षेत्रातील कामगारांना म्हणजेच गिग वर्कर्सना सामाजिक सुरक्षा पुरवण्यासाठी कामगारांची ओळखपत्र, ई श्रम पोर्टलवर त्यांची नोंदणी आणि PM जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सेवेची व्यवस्था सरकार करणार आहे. ही एक बजेटमधली सर्वात मोठी घोषणा आहे. दरम्यान बिहारमध्ये 4 नवीन ग्रीनफील्ड्स विमानतळांची उभारणी, मिथिलांचलात पश्चिम कोशी कालवा योजनेला मदत तसंच मखाना बोर्डाची निर्मिती अशा काही घोषणांमुळे अर्थमंत्र्यांनी बिहारवर विशेष कृपादृष्टी दाखवल्याची टीका होईल.
तसं केंद्रातील सरकारला आवश्यक असलेल्या पाठिंब्याची ही भरपाई म्हणावी लागेल. तसंच बिहारमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी म्हणून सुद्धा याकडे पाहिलं जाईल. त्यावर विरोधकांनी टीका केली आहेच. मात्र एवढा एक भाग सोडला तर एकूण सीतारामन यांनी आर्थिक शिस्तीवर लक्ष केंद्रित केल्याचं या अर्थसंकल्पातून दिसून येत आहे. अशाच देशांतर्गत घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.